नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. तर सर्वप्रथम बैलगाडी चालकांना, मालकांना आणि शर्यत शौकीनांना व शेतकरी बांधवांना बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव पैलवान विलासदादा देशमुख यांच्या दावणीला आलेलो आहे. तर या दावणीची बेंद्राची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि त्यांच्या दावणीला कोणकोणती बैल आहेत हे पण जाणून घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम माझ्या चॅनलकडनं तुम्हाला बेंदुराच्या हार्दिक शुभेच्छा.
आज तुझ्या चॅनलद्वारे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना बेंदुराच्या आणि बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, आज बेंदूर आहे, आज दावण तुमची खूप मोठी आहे, तर प्रत्येक बैलाची आपल्याला ओळख करून द्या आपल्या चॅनलला. कुठली कुठली बैल आहेत आता तुमच्या दावणीला? आज बेंदूर आहे म्हटल्यावर तुमचा जो साज तुमच्या नावासाठी जो पडतो तो आज तुमच्या दावणीला आहे, काय सांगाल म्हणजे?
हा छोटा सरपंच.
मित्रांनो, हा छोटा सरपंच आहे.
आता दुसरा आहे, दोन दात आहे आणि दोन्ही साईड पब्लिकला पळतोय.
दोन्ही साईड पब्लिकला पळतो.
शंभू.
मित्रांनो, आदत किंग शंभू. दादा, काय सांगाल शंभू विषयी?
शंभू आता बऱ्यापैकी सगळीकडे बहुचर्चित नाव आहे शंभूचं आणि चांगल्या बैलांच्यात पळतोय आणि चांगलं स्पीड आहे, दोन्ही साईडला चांगलं स्पीडनं पळतोय आता तो.
मित्रांनो, इथं पाहू शकता केसरी सरपंच. दादा, काय सांगाल सरपंच?
हा पेडगाव, 2 वर्ष पुसेगाव आणि 1 वर्ष बैलपोळा मैदान माळशिरस.
माळशिरस.
असा चतुर्थ हिंदकेसरी सरपंच आणि बिनजोड शर्यतीचा बादशाह. 2021 साली या बैलानं 45 लाख रुपयाच्या शर्यती केलेल्या आहेत. म्हणजे आजपर्यंत एवढ्या विक्रमी शर्यती एक 3-4 महिन्याच्या कालावधीत कोणत्याच बैलाने केलेल्या नाहीत बिनजोडच्या. आणि गेले 9 वर्ष हा बैल पळतोय.
तुमच्या नावासाठी पळतोय.
आणि नावासाठी पळतोय. ज्या ज्या वेळी ईर्षेचा विषय येईल त्या त्यावेळी बैलांना आम्हाला कधी नाराज केलेलं नाही, कायम गुलालात ठेवलंय आम्हाला. आता त्याच्याकडून जास्त काय अपेक्षा राहिलेल्या नाही.
आणि त्यामुळे
त्यानं 9 वर्ष भरपूर संघर्षातून आम्हाला गुलाल मिळवून दिलेला आहे. आणि बिनजोडला अशी एकही शर्यत नाही की घाटावर आम्ही नियोजन व्यवस्थित केलं आणि तिथं त्यांना मार खाल्लाय. अपवादात्मक गोष्टी सोडल्या तर त्या कायम आम्हाला गुलालात ठेवलंय.
कधी कधी बिंदूरला जोड पण भेटत नाही.
नव्हता भेटत त्याला बऱ्याच वेळी वर्ष. आता गेल्या वर्षी सगळ्यांना वाटलं होतं की ह्या वर्षी सरपंच थांबेल किंवा सरपंच स्पीड कमी झाले, पण ह्याही वर्षी त्यांना चांगल्या शर्यती केल्या. आज टॉप बिंजोडमध्ये आल्याची गाडी ह्या सरपंचनं मारली मुंबईत आणि चांगल्या नामांकित बैलांना मग भुंगा असेल किंवा मग इतर मोठी बैल असतील, त्या सगळ्या बैलांच्यात पळाला ह्याही वर्षी तो.
आणि हे तुमचं चित्र आहे ना?
हो, माझाच फोटो. आमचा मित्र आहे, मुंबईवरून आलाय खास तेवढ्यासाठी आणि त्यानं ते रेखाटलंय. आणि सगळ्या मुलांची इच्छा होती, मी त्यांना सांगत होतो की अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि पैलवान ग्रुप दोन्ही लोगो काढा, पण मुलांनी माझा फोटो त्याच्यावर रेखाटलाय.
काय सांगाल, असं चित्र आणि ते पण आपल्या लाडक्या बैलाच्या शरीरावर साकारलं जाते, काय सांगाल त्याविषयी?
नाही काय, त्या बैलानं आपलं नाव लौकिक भरपूर मिळवून दिलेलं आहे. या बैलानं आम्हाला म्हणजे 2018 पासून आजपर्यंत गुलाला ठेवलंय.
म्हणजे इतर जे कागदावर असते चित्र ते वेगळं आणि आपल्या हृदयातल्या ह्याच्यावर.
वेगळं. मग हा विषयच काळजाचा आहे ना, की आपल्या हृदयात काय, म्हणजे आपण घरातला कुटुंबातला सदस्य आपण प्रत्येक जनावराला मानतो. तशाच पद्धतीनं काल एक सोहळा झाला, सत्कार सोहळा चंदूकाका सराफमध्ये. ती टीम माझ्याकडे आली होती, तर त्यांना मी एकच गोष्ट सांगितली की आम्हाला तुमची मर्सिडीज, BMW, फॉर्च्युनरची आवड नाही, पण आमच्या दावणीला बैल चांगल्या पद्धतीचा पाहिजे.
दादा, आता बाकीचे कुठले कुठले नंदी आहेत आपल्या?
सर, वजीर. हा आपला वजीर आहे, आपल्या गोडोलीच्या वजीरचा बच्चा आहे.
मित्रांनो, वजीर पाहू.
सेम टू सेम बापागत बैल आहे. आता चार दात आहे आणि ती शेजारी त्याची आई आहे, त्याच गाईचा बैल आहे. माझ्या गोडोलीच्या वजीरचा, अक्षय मोरेच्या वजीरचा बच्चा आहे, छोटा वजीर म्हणून.
म्हणजे काय काय जेनेटिकल काय काय?
सगळे अगदी शिंगापासून जर बघितलं त्याचं, तर शिंगाची जी त्याची जी शिंग ज्या पद्धतीने बाहेर गेली होती तशाच पद्धतीने ह्याची शिंग गेलेली आहेत. कलर ही तोच आहे. तोंडावर जे जितकं जिथं त्या बैलाला डाग आहे तिथंच ह्याला पण डाग आहे आणि तेवढेच बांधा पण तेवढाच आहे, शरीर पण तितकंच आकर्षक आहे आणि मस्ती पण तेवढीच आहे.
आणि रग पण तशीच आहे. रग पण तशीच आहे. काय सांगाल?
हो. फक्त आम्ही काय केलं, त्याला लाडात वाढवलाय, त्याला जास्त मैदानाला काढत नाही आम्ही. तो एक आमच्या गोट्याची शान आहे.
पण आज बेंदुराच्या निमित्तानं आपल्याला तुमची सगळी दावण बघायला भेटते.
हो हो हो.
अजून कोणकोणते नंदी आहेत आता, काय सांगाल याविषयी?
आता हा आम्ही चित्रा नावाचा खोंड एक नवीन जालन्यातून खरेदी केलाय.
कशी खरेदी झाली, काय सांगा?
खरेदी आहे ती 5.51ची.
हा.
आता दोन दाते, दोन्ही साईड पब्लिकला पळतोय. अजून त्याला मैदानात कुठं काढलेलं नाही, कारण की आल्यानंतर इथलं आपलं इथं वातावरण थंड आहे आणि ते ह्या खोंडाला अजून म्हणजे ते ऍडजस्ट होईना, म्हणून त्याला अजूनपर्यंत फक्त रेसेल टाकून निवांत ठेवलेला आहे त्याला.
वातावरण. मित्रांनो, हा चित्र पाहू शकता विलासदादांच्या दावणीचा.
आणि त्याच्याबरोबरच हा आदत किंग एक आणला होता, तो पण बघताय आता तुम्ही, काटा मारलाय खोंडानं.
आणि हा
तो पण आल्यापासून थंड वातावरणामुळे तो अजून तेवढा सूट नाही झालं त्याला वातावरण आणि तो खात पण नाही तेवढं अजून म्हणावं असं.
वकील नाव ठेवले, काय सांगाल?
वकील नाव ठेवले त्याचं.
काय सांगाल याविषयी?
आमचे मित्र आहेत विक्रमसिंह भोसले वकील वाळव्याचे, तर मी एक खोंड त्यांना दिला होता, तो यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ यांच्याकडे पळतोय आता पैलवान नावाचा. तो खोंड माझा, मी त्यांना खोंड दिला, त्या खोंडाचं नाव होतं सुंदर.
पैलवान नावाचा.
मी त्यांना खोंड दिला म्हणून त्यांनी त्याचं नाव पैलवान ठेवलं माझ्या नावावर, मी दिलाय म्हणून.
खास मैत्रीच्या मित्राच्या प्रेमासाठी.
तशाच पद्धतीनं हा. आणि आता एक त्यांच्याकडून मी बैल म्हणजे त्यांनी माझा एक बैल घेतला खोंड, आणि ते पैसे आले, तेच पैसे मी पाठवले आणि हा पण जालन्यावरून आणला. आबांनी माझ्याकडून एक खोंड घेतला, त्याचे पैसे त्यांनी मला पाठवले, म्हणून त्याच पैशाचं ह्या खोंडाला नाव ठेवलं आम्ही वकील म्हणून.
म्हणजे आज बेंदूर यांनी एवढी सगळी मोठी धावण आहे.
नाही, ही एवढीच आहे तिथं आता 3 आणि 3 6 इथं आहेत. एक पाटील नावाचा खोंड आहे, ऋषी सोलटकडून घेतलेला, तो जालन्याला पाठवलाय फेरी टाकायला, म्हणजे शिकवायला 1-2 महिने. एक खोंड नाशिकमध्ये आमचे सहकारी पार्टनर आमचे गणेश भाऊ रिकामे यांच्यापाशी भुंगा नावाचा दोन्ही खांदी पळतोय तिथं घोड्या बैलात. आणि एक बैल विकास ड्रायव्हर आपशिंकडे भारत नावाचा नाशिकमधून घेतलेला. म्हणजे अशी 9-10 बैलांची दावण आहे आपली. आहे मुलं असतात, मित्रमंडळी असतात, सगळ्यांना आवड आहे म्हणून आपण ठेवतो बैल.
खास बेंद्राच्या निमित्तानं म्हणजे इतर वेळी हे असतात म्हणजे बैल आपली.
नाही, इतर वेळी कधी जरी आला, 2010ला मी पहिला खोंड घेतला होता, त्यानंतर आजपर्यंत जवळपास माझ्या दावणीला एक 4-5 4-5 बैल कायम असतात.
पण आज हा एवढा सगळा बेंद्राचा साज म्हणजे बेंदूर सणानिमित्त बघायला भेटतोय, काय सांगा?
नाही, आता काय आहे, हा सण वर्षातून एकदा ज्या नंदीनं आपल्याला वर्षभर कपाळाला गुलाल लावलाय, आपल्यासाठी जो रोज जीवाचं रान करून पळतोय, त्याच्यासाठीचा एक दिवस आपण सर्वसामान्य शेतकरी वर्ग म्हणजे व्यतीत करतो. आणि आज सगळी मुलं असतात, त्यांना आवड आहे आणि तशा पद्धतीनं मुलंही त्या त्या वर्षभर त्यांच्या मागे तेवढा कष्ट घेतात. आणि हा नाद एकट्या दुकट्याचा नाही, सगळी टीम बरोबर असेल तरच हा नाद होतो.
आता सध्या टीम मध्ये किती जण आहेत आता?
आता आहेत की 10-15 जण आहेत. आता बरीचशी, आता आमचा पप्पू नाहीये, शिवा घाटे नाहीये, किंवा मग आता गणेश वाघ, बबलू केंजळे, राकेश पाटणकर, बाळा पैलवान, ही अशी सगळी टीम, ही ही जी टीम आहे आमची ती सगळी आत्ता बाहेर आहे.
आणि आज सणाच्या निमित्तानं तुम्हाला पण फोन येतात की बाबा बेंद्राच्या शुभेच्छा, त्याविषयी काय सांगा?
हो, आहे की. अहो, हा सणच आज जे बैलगाडी मालक चालक आहेत त्यांचा जिव्हाळ्याचा सण आहे. म्हणजे सगळ्या वरिष्ठांचे किंवा सगळ्या बैलगाडी मालकांचे, सामान्यातल्या सामान्य बैलगाडी मालक पण फोन करतोय, दादा बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. आनंदाचा दिवस आहे हा खरं बैलगाडी क्षेत्रासाठी, की बैलपोळा आपण एवढ्या चांगल्या प्रमाणात साजरा करतोय.
आणि आजचा हे सगळा साज बेंद्राचा कधी बघायला भेटणार आहे? म्हणजे मिरवणुकीत?
संध्याकाळी 5 वाजता.
5 वाजता. धन्यवाद आता तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.